Hi, hello, good morning. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? असेच मस्त राहा, खुश राहा.
सॉरी फ्रेंड्स, 2 ते 3 दिवस मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण तब्येतच ठीक नव्हती आणि ताप पण आलेला, बॅक पेन आहे, त्याच्याबद्दल क्षमस्व. इथे पहा, मी सकाळी उठून मस्त चहा घेते फ्रेश मोडमध्ये. आणि <laughs> सकाळी सकाळी ना आमच्या इथे साळुंगी आलेली दोन खिडकीमध्ये, खिडकीत बाहेर म्हणजे दिसत होते छान सकाळी सकाळी. तर म्हणतात चांगलं असतं म्हणून ते पाहिलं सकाळी सकाळी की दिवस खूप छान जातो किंवा त्यांच्याकडे काही पाहून विश मागितले तर ते पूर्ण होते. त्याच्यामुळं मी त्यांना हे करत होती, विश मागत होती. आणि सूर्यदेवता पण वरती निघून आले होते खूपच. तर मी त्यांना पण धन्यवाद केले, दिवसाची सुरुवात छान होऊ दे आणि दिवस मस्त जाऊ दे म्हणून त्यांच्याकडे मागणी केली सूर्याला सूर्यनमस्कार करून. तर चहा पिऊन मी लगेच इथे स्वयंपाकाला नाश्त्याला लागली. एकीकडे अंडे आणि एकीकडे पोळ्या करायचं काम चालू होतं माझं. मग करत करत सगळ्यांना देता येतं पटपट आणि होऊन जातं <clears throat> एकाच ह्याच्यावरती पटपट केलं तर. नाहीतर पुन्हा मग एक एक करत बसलं, एकदा अंडा एकदा पोळी, तर मग राहतं आणि उशीर होतो खूपच कामासाठी. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगते. मला तर ते डॉक्टरांनी सजेस्ट केली आहे आणि मला पेन होतं आहे, त्याचं कारण पण थोडंसं असू शकतं तसं. तर पहा, आपण रोजच्या पळापळीमध्ये आणि कामामुळे घरातल्या म्हणा किंवा कोणी ऑफिस वर्कर असेल तर त्यांच्यासाठी पण हे लागू होईल की आपण काम असतं म्हणून ना आपल्या शरीराकडे म्हणजे तब्येतीकडे लक्ष देत नाही, पाहिजे तसं तरी देत नाही स्त्रिया. आणि पहिलं कुटुंबाची जबाबदारी त्यांना पहिली प्रायव्हसी वाटते आणि आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो म्हणून खूप प्रॉब्लेम क्रिएट होतो. मैत्रिणींनो, आपण जर घरात व्यवस्थित असेल ना, फिट असेल तर सर्व आपलं कुटुंब फिट राहतं. तर त्याच्यामुळेच मी तुम्हाला सजेस्ट करेल थोडंसं एक 3-4 गोष्टी की स्वतःच्या हेल्थकडे पूर्ण लक्ष द्या, काळजी घ्या. स्वतःच्या आरोग्यासाठी काय चांगले काय वाईट हे पहा. खाणे पिणे काय जरा थोडंसं बाहेरचं अवॉइड करायचं, जंक फूड वगैरे, मैदा असेल किंवा कोल्ड्रिंक्स असेल तर ते आवश्यक टाळा. तुम्हाला बघा फरक पडून जाईल. जे काही तुमचा म्हणजे इश्यू असतो, फॅट इश्यू किंवा लेझिनेस येतो कुणाला, किंवा ते सारखं सारखं खाऊ म्हणतात मैदाचे पदार्थ वगैरे, तर त्यांच्यासाठी चांगलं नाही आहे हे. कधीतरी एक ठीक आहे, महिन्यातून एकदा दोनदा खाल्लं तर त्याचे इफेक्ट्स काही एवढे जाणवत नाहीत. पण सारखं सारखं जर खाण्यात आलं मैदा, जंक फूड, कोल्ड ड्रिंक्स अशा वस्तू, तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती 100 and 101% पडतोच पडतो. तसंच थोडंसं माझं झालं, कारण की मी डिलिव्हरीनंतर बिस्किट्सचं प्रमाण माझं खूप वाढलं होतं, कारण की भूक लागायची सकाळी सकाळी आणि त्यामध्ये मी मग सकाळी सकाळी मला उठल्या उठल्या काही नाश्ता <laughs> पटकन कोण देतच नाही आणि मग मी पहिलं चहा तयार करून मग त्याच्यासोबत लगेचच ना बिस्किट खाऊन घ्यायची. भूक खूप लागलेली असायची, त्याच्यामुळं मग मी ते बिस्किट आणि चहा खाऊन भूक माझी थांबवायची आणि कामाला लागायची. असो मैत्रिणींनो, सवय असते <laughs> एकेकाला माझ्यासारखी, तुम्हालासुद्धा असेल तर ते मला आत्ता पूर्ण अवॉइड करायचं आहे. मी बंद केलेलं आहे बिस्किट्स वगैरे आणि बाकीचं मैदा वगैरे काही आमच्या घरात जास्त काही नसतंच. तर रोजच्या कामाच्या व्यापातून आपण थोडा वेळ काढून स्वतःसाठी सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळेस जरूर बाहेर फिरायला जा किंवा जमलं असेल तर मैत्रिणींनो रनिंग करा थोडा वेळ, तुम्हाला खूप छान वाटेल आणि हलकं हलकं अंग होतं एकदम आणि स्ट्रेस आहे ना, स्ट्रेस पण निघून जातो. बाहेरून फिरून आलं, एक चक्कर मारून आलं किंवा रनिंग केलं किंवा आपल्या बॉडीला जमत असेल असं स्ट्रेचिंग करा, बसून करा, उभं राहून करा, पण करा मैत्रिणींनो. खूप आपल्या हेल्थसाठी खूप आवश्यक आहे. आणि त्याच्यात एक मेन गोष्ट पण आहे की पाणी पितं म्हणजे कोणी कोणी आठवणीनं पाणी पितं वेळेला जसं पाहिजे तसं, पण स्त्रिया एक एक माझ्यासारख्या असं असतात, पाणी प्यायचा कंजूसपणा अजिबात करू नका, कारण ना पाणी जर शरीरात कमी पडलं तरीसुद्धा आपल्या हेल्थवरती खूप त्याचा परिणाम होतो आणि त्याचे <laughs> दुष्परिणाम आपल्याला दिसतातच. मग कधी आजारी पडणं असेल किंवा आपल्यातलं लेझीपण, सारखं सारखं मला फ्रेश वाटत नाही, काय करूशी वाटत नाही आपण असं म्हणतो, पण ते आपल्याला म्हणजे कळत नसतं, नकळत आपण ते विसरून जातो. पाणी प्यायचं आहे आपल्याला वेळेवरती आणि आपल्याला पिलं पाहिजे. एक एक तासाला तरी आपण थोडं थोडं पाणी पिलं ना तरी मेंटेन होतं पूर्ण दिवसाचं जे काही हे असतं लिमिट ते पूर्ण होऊन जातं. एक 5 ते मी म्हणते 5 ते 4च लिटर प्या, पण रोज पाणी व्यवस्थित प्या. त्यामुळे बॉडीमधील टॉक्सिन लेवल सुधारते आणि मेंटेन राहते बॉडी आणि त्वचा पण आपली छान राहते. क्रॅम्प्स येणं बंद होतं, लेझिनेस वाटत नाही आणि त्वचासुद्धा ग्लो करते, एकदम शाईन करते. मैत्रिणींनो नक्की करून पहा, पाणी प्या जरूर.
सोबत तुम्ही सुद्धा मैत्रिणीकडे गप्पा मारायला.
एक दोन आठवड्यानंतर चालली होती मी. फोन आला आवर्जून मेसेज केला तिनं ये म्हणून. चला म्हटलं जाऊन येऊया पटकन. चला तर मग मी जाऊन थोडा वेळ तिच्याकडे गप्पा गोष्टी करते. तसं इथं एक कामसुद्धा आहे, ते सुद्धा करून होईल. बाय बाय, भेटू परत. दृश्य बघा आमच्या इथे <laughs> मस्त चरायला लागलेत सगळे गाई, आनंद घेत आहेत, पाऊस नाहीये तर. मैत्रिणींनो, कालच्या दिवशी मी काही शूटच केलं नाही, माझी तब्येत बरोबर नव्हती. आधीच थोडी बॅक पेन असल्यामुळे मी थेरपी चालू केली आहे, 2-4 दिवस झाले. त्याच्यामुळे मग मी थोडंसं रेस्टच करते. आणि पुढे म्हटलं त्या दिवशी शूट करता येईल म्हणजे काल, पण मला दुपारपासूनच कसं तरी होत होतं, पोटातसुद्धा पेन होता आणि एकदमच अचानक थंडी वाजून आल्यामुळे मग ताप पण भरलेला भरपूरच, त्याच्यामुळे मी झोपूनच राहिली संध्याकाळी. तर काहीच करावंसं वाटेना, तसंच पडून राहिली. पडून राहिल्यामुळं तर अजूनच पटकन ताप जास्तच वाढला. मग घरातलं मी काही संध्याकाळी केलं नाही, सगळं आवरलं माझ्या सासूबाईंनी आणि सगळं शूटिंग करायचं राहून गेलं मला जे काही करायचं होतं ते, आणि सगळंच कामच थांबलं त्या दिवशी पूर्ण. तर आज शूटिंग केलं मी थोडंफार, बघा तुम्ही. बाय. चला मैत्रिणींनो, चालली आहे बाहेर फिरायला माझ्यासोबत तुम्ही सुद्धा, कळेलच तुम्हाला कुठे जाऊन येते मी.
हाय. असो, तर मी नंतर लगेच मैत्रिणीकडे जाऊन आली. 1 तास 1.5 तास काहीतरी बसली असेल, गप्पा गोष्टी झाल्या, जे काही काम होतं ते करून आली आणि पुढे लगेच तयार होऊन आम्ही चाललो होतो हॉस्पिटलसाठी, जिथे मी थेरपी घेते आहे, बॅक पेनला त्रास आहे म्हणून. तर जाता जाता मी शूटिंग केलं होतं घराचं. <laughs> मग घराजवळचा परिसर आमच्या इथे पहा किती छान दृश्य दिसतंय. कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? ग्रीनरी एकदम झालेली आहे छान छान. पर्यटक खूप येतात इथे. थोडंसं एक हिल स्टेशन असल्यासारखं वरती मंदिर आहे, तर तिथे खूप गर्दी असते गुरुवारी आणि संडेच्या दिवशी तर खूपच खूप असते. आणि जवळच इथं आमच्या इथे ना पुढे आलं तर छान असं एक तळं आहे छोटं, पण खूप भारी वाटतं पाहायला डोळ्यांना. बघा किती मस्त वाटते ताईंनो ते.
<laughs> पाहून घ्या, भारी आहे एकदमच. आम्हाला लांब जायची गरज नाही पर्यटनासाठी. <laughs> बोलत होतो हेल्थ इश्यूकडे कसं लक्ष द्यायचं. तर स्त्रियांनो, ताईंनो, तुम्हाला जर मासिक पाळीसुद्धा नियमित अनियमित येत असेल तर ती नियमित कशी करून घ्यावी ह्याकडे डॉक्टरकडे जाऊन तुम्ही चेक करू शकता आणि काय त्रास आहे, कशामुळे आपल्याला असा इश्यू होतो आहे ते चेक करून घ्या, म्हणजे लक्षात येईल नेमकं तुम्हाला काय होतं आहे. आणि एकदा जरूर जा डॉक्टरांकडे. दवाखान्यातला आहे, बाबूला घेऊन गेलेलो आम्ही. <laughs> ताईंनो, दर वर्षातून एकदाच ठरवून ब्लड टेस्ट, थायरॉईड, हेमोग्लोबिन असं चेक करून घ्या नक्कीच तुमचंसुद्धा. आणि म्हणजे तुम्हाला काय हेल्थ इश्यू होतात ते तुमच्या लक्षात येईल. वरती मी इथे मुलांना घेऊन चक्कर मारायला गेली होती सायकलिंगसाठी, बाबूला, स्वरालीला. पाहते मस्त फोटो वगैरे मी काढले होते तिथे, छान आले होते त्यांचे. एकदम खुश दिसत होती स्वराली. आणि हा आमचा बाबू बघा, त्याचं दीदीच्या बरोबरच त्याला रेसिंग करायची, पण दीदी काही ऐकत नाही त्याचं. नो, आठवड्यातून एक दिवस आपल्यासाठी द्या, थोडा वेळ का होईना पण आपल्यासाठी द्या, खूप छान वाटतं. आणि आहारात आवश्यक ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, कडधान्य आणि पाणी, मेन पाणी खूप प्या, खूप प्या, म्हणजे तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, ताजेतवाने आणि आळसल्यासारखं होणार नाही. एकाच वेळी आपण जर जास्त ठिकाणी बसून राहिलो किंवा काही काम करताना एकाच वेळी खूप जास्त वेळ गेला तर त्या ठिकाणी उठून थोडा थोडा वेळाने ना चाला थोडं 5 मिनटं, म्हणजे तुमच्या बॉडीला स्ट्रेच येईल आणि काही वाटणार नाही जड जड वगैरे. तर इथे बघा बाबूचं दीदीसोबतच जायचं आहे त्याला, पण त्याची मध्ये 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 <laughs> काय काय चालू असतात पोज द्यायच्या, मम्मी मम्मी करत. आणि दीदीसोबत तर जायचंच आहे त्याला पुढे पुढे, मध्येच आणि निघून येतो तिच्या सोबत गेला तर मध्येच मधूनच वळवतो परत लगेच सायकल. छान वाटतं असं मुलं खेळताना पाहायला, किंवा आपण त्यांना घेऊन गेलो आणि ते मस्त त्यांचं त्यांचं खेळत राहतात, भारी वाटतं, एकदम फ्रेश वाटतं त्यांनासुद्धा, आपल्यालासुद्धा. आणि मग असं खेळून झाल्यावरती नक्कीच दमलेली असतात आणि खायला मग हायगय होत नाही, मस्त खातात आल्यावरती घरामध्ये. त्याच्यामुळं टेन्शन घ्यायचं नाही, जराशी पडले किंवा काही लागलं तर लागू द्यायचं थोडंफार, पण खाणं पिणं त्यांचं व्यवस्थित झालं ना काही प्रॉब्लेम होत नाही.
आणि एक दुसरं मुलं ताईंनो, जर आपण 30 किंवा 35 40 या वयामध्ये जर आता असू किंवा आपण एंट्री करणार असू तर आपल्या तब्येतीकडे आवर्जून तुम्ही खूप लक्ष द्या. कारण की आता स्त्रियांचे थायरॉईड आणि ब्रेस्ट कॅन्सर्स वगैरे असे प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर त्याच्यामुळे ना आपण आपल्या हेल्थकडे लक्ष नाही दिलं तर त्याचे दुष्परिणामच आपल्याला दिसतील. त्याच्यामुळे खूप काळजी घ्या, खूप काळजी घ्या. आणि 30-35 नंतर असे हाडांच्या मजबूतीसाठी, कॅल्शियमसाठी व्हिटॅमिन डी
डी आवश्यक घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला नक्की तुमच्या कमेंट्स सांगा. माझे काही चुकले असेल ते पण सजेस्ट करा. इथे आमचा बाबू आला होता कटिंग करून, तर त्याचा मी फोटो आणि जरा थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे. कसा वाटतो आहे नक्की सांगा. Bye bye, stay tune.